Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जमत नाही किंवा त्या ठिकाणी गणित डायरेक्ट जमत नाही, अशा विद्यार्थ्यासाठी जे शालेय विद्यार्थी असो का स्पर्धा परीक्षेत असो, नवोदय स्कॉलरशिप सेंट्रलच्या आणि स्टेटच्या परीक्षा देणारे विद्यार्थी असो, त्यांच्यासाठी गणिताच्या बेड्या तोडण्यासाठी, गणिताच्या जोखंडातून मुक्त होण्यासाठी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे Navi Disha Academy गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स. तर या ठिकाणी याच्यापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ बघायचे, शून्य अधिक एक पासून सुरुवात केलेली आहे, तिथून आपण प्रॅक्टिस करायला सुरुवात करायची आणि याच्यानंतरचे सुद्धा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकत आहे आणि ते सुद्धा बघायचे आणि आपल्या गणिताच्या जोखंडातून आपण मुक्त व्हायचं आहे. तर चला उशीर न करता आपल्याला या ठिकाणी एक एक गणित बघायचं आहे. तर यापूर्वी आपण या दोन अंकी संख्ये भागाकारापर्यंत बघितलेलं आहे. तर एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी पूर्णांकाचे आपल्याला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार बघायचा आहे. आणि आज या ठिकाणी आपण इथपर्यंत पोहोचलोय की तीन अंकी बेरीज पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर मग आता बेरीजला सुरुवात करत असताना ही आडवी मांडणी म्हणतात त्याला. तर आडवी मांडणी ही तुमची याच्याप्रमाणे झाली, कारण शालेय माध्यमातून तुम्ही उभी मांडणी शिकलेले असतात. तर आपल्याला आडवी मांडणी मांडणीवर, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये म्हटलं तर आडवी मांडणी खूप महत्वाची असते आणि फटाफट त्या ठिकाणी गणित सोडवलं पाहिजे. कुणीकडे हातचे द्यायचे, कुठे द्यायचे, बेरीज कशी करायची हे प्रथम आपल्याला शिकायचं आहे. तर मग आता सांगा, अशी एकशे तेवीस ची सिरियल डाव्या साईडला लिहायची, एकशे तेवीस एकशे तेवीस अशी कुठपर्यंत, दहा पर्यंत. नंतर एकशे अकराचा पाढा लिहायचा उजव्या साईडनं, त्याच्यानंतर चारशे छप्पन सिरियल लिहायची, चारशे छप्पन चारशे छप्पन असं. नंतर एकशे अकराचा पाढा लिहायचा अकराशे दहा पर्यंत. नंतर सात सात हजार आठशे नव्वद पुन्हा पुन्हा लिहायचे दहा पर्यंत. त्याच्यानंतर अकराशे अकराचा पाढा लिहायचा अकरा हजार एकशे दहा पर्यंत. तर हे सोप मांडणं सोपं आहे, हे बघायचं, अगोदर लिहायचं आणि त्याच्यानंतर सराव करायचा. तर आता चला उजवीकडून डावीकडं. आता एक मी जसं डॅश देतो, डॅशचा फायदा हा आहे की सुरुवात कुठून झाली आणि कुठपर्यंत संपली हे समजण्यासाठी. आता एक आणि तीन किती, चार, एक आणि दोन तीन आणि एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच, दोन आणि दोन चार आणि दोन आणि एक तीन.
चार, पाच, चार, तीन,
आता तीन आणि तीन सहा, तीन आणि दोन पाच आणि तीन आणि एक चार, चार आणि तीन सात, चार आणि दोन सहा आणि चार आणि एक पाच.
सहा, पाच, चार, सात, सहा, पाच,
आता पाच आणि तीन आठ, पाच आणि दोन सात आणि पाच आणि एक सहा.
आठ, सात, सहा, नऊ,
आता सहा आणि तीन नऊ, सहा आणि दोन आठ आणि सहा आणि एक सात.
आठ, सात,
पहिले एकच्या खाली डॅश द्यायचा, नंतर दोन नंबरच्या खाली डॅश द्यायचा, नंतर तीन नंबरच्या खाली डॅश द्यायचा.
डॅश,
हे महत्वाचं आहे. थोडा आवाज हलवून घ्यायचा.
असं
तर त्याच्यानंतर सांगा सात आणि तीन दहा, दहाशी शून्य. आता हे जे दहा आहे समजा उदाहरणार्थ शून्य उजव्या साईडनं मांडायचा, एक इथंच द्यायचा. आलं लक्षात तुमच्या? काय सात आणि तीन दहा, दहाशी शून्य हातचाला एक. या सातच्या डोक्यावर दोन नंबरच द्यायचा हातचा, इकडं नाही द्यायचा, पन्नास किलोमीटर द्यायचा नाही, वेळ लागतो. शॉर्टकटमध्ये गणित सुटलं पाहिजे त्याच्यासाठी जवळ द्यायचा आहे. मग आता सात आणि एक आठ, आठ आणि दोन दहा, दहाशी शून्य हाताला एक, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, आठ आणि तीन
आठ, अकरा,
अकरा, अकराशे एक हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ दोन अकरा, अकराशे एक हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक किती दहा. आता नऊ तीन बारा, बाराशे दोन हातचाला एक, नऊ एक दहा, दहा दोन बारा, बाराशे दोन हातचाला एक, नऊ एक दहा, दहा आणि एक अकरा. त्याच्यानंतर या शून्याचं काय करायचं पहा, शून्य तीन तीन, एकच स्थानीचे अंक घ्यायचे, एक दोन तीन, एक एक दोन आणि एकाशी एक. आता त्याच्यानंतर चारशे छप्पन ची शरेल आपल्याला बघायची. एक सहा सात, एक पाच सहा, एक चार पाच, दोन सहा आठ, दोन पाच सात, दोन चार सहा, तीन सहा नऊ, तीन पाच आठ, तीन चार सात.
आठ,
अशा पद्धतीने डॅश द्यायचे. डॅश न देता एखाद्या वेळेस काय होतं, दुसऱ्या चाकावर आपण त्या ठिकाणी सवार होतो आणि त्या ठिकाणी गणित चुकण्याची शक्यता असते. चार सहा दहा, दहा अशी शून्य हात चाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, दहा अशी शून्य हात चाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि चार नऊ.
चला एक नऊ,
त्याच्यानंतर पाच आणि सहा अकरा, अकराशे एक हात चाला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि पाच अकरा, अकराशे एक हात चाला एक, पाच आणि एक सहा आणि सहा आणि चार दहा, सहा आणि सहा बारा, बाराशे दोन हात चाला एक, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बाराशे दोन हात चाला एक, सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा, सात आणि सहा तेरा, तेराशे तीन हात चाला एक.
बारा, अकरा,
बघा किती सोपं जातं या ठिकाणी, हातच्या जवळ दिली की फटकन म्हणायचं काय, सात आणि एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेराशे तीन हात चाला एक, सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा. त्यानंतर आठ आणि सहा चौदा, चौदाशे चार हात चाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ पाच चौदा, चौदा चार हात चाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ चार तेरा.
चौदा,
त्यानंतर नऊ सहा पंधरा, पंधराशे पाच हात चाला एक, नऊ एक दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधराशे पाच हात चाला एक, नऊ एक दहा, दहा आणि चार चौदा. त्यानंतर शून्य आणि सहा एकस्थानचे अंक घ्यायचे, शून्य सहा सहा, एक आणि पाच सहा आणि एक आणि चार पाच आणि एकाशी एक. आता त्याच्यानंतर सात हजार आठशे नव्वदची शर्यत आपल्याला बघायची आहे. एक आणि शून्य एक, एक नऊ दहा, दहाशे शून्य हाताला एक, एक आणि एक दोन, दोन आणि आठ दहा, दहाशे शून्य हाताला एक, एक आणि एक दोन आणि दोन आणि सात किती होतील? नऊ. त्याच्यानंतर दोन आणि शून्य दोन, दोन आणि नऊ अकरा, अकराशे एक हाताला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि आठ अकरा, अकराशे एक हाताला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि सात किती? दहा.
दहा.
त्याच्यानंतर तीन आणि शून्य तीन, तीन आणि नऊ बारा, बाराशे दोन हाताला एक, तीन आणि एक चार, चार आणि आठ बारा, बाराशे दोन हाताला एक, तीन आणि एक चार आणि चार आणि सात किती?
तीन. चार.
अकरा. त्यानंतर चार आणि शून्य चार, चार आणि नऊ तेरा, तेराशे तीन हाताला एक, चार आणि एक पाच, पाच आणि आठ तेरा, तेराशे तीन हाताला एक, चार आणि एक पाच आणि पाच आणि सात किती?
चार.
बारा. त्यानंतर पाच आणि शून्य पाच, पाच आणि नऊ चौदा, चौदा चार हाताला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि आठ चौदा, चौदा चार हाताला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि सात किती? तेरा.
तेरा.
तर अशा पद्धतीने एक एक डॅश द्यायचा त्या ठिकाणी एका एका अंकाभोवती आपल्याला त्या ठिकाणी प्रॅक्टिस केली तर या ठिकाणी तुमचा हँडरायटिंग सुद्धा सुधारतं आणि तुमचा मेंदूला सुद्धा वळण लागतं आणि तुमच्या हाताला स्पीड सुद्धा त्या ठिकाणी वाढतो. तर म्हणून या ठिकाणी प्रॅक्टिस करायची. कोणत्याही गणित शिकण्याच्या अगोदर ही जर प्रॅक्टिस आपण केली, टू जीचा स्पीड असेल तर कितीच होईल? फाईव्ह जीचा स्पीड होईल कमीत कमी. आता त्याच्यानंतर सहा शून्य सहा, सहा नऊ पंधरा, पंधराशे पाच हाताला एक, सहा आणि एक सात, सात आणि आठ पंधरा, पंधराशे पाच हाताला एक, सहा आणि एक सात, सात आणि सात किती? चौदा.
चौदा.
आता सात आणि शून्य किती होतात? सात, सात आणि नऊ सोळा, सोळाशे सहा हाताला एक, सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, सोळाशे सहा हाताला एक, सात आणि एक आठ, आठ आणि सात किती झाले? पंधरा. त्यानंतर आठ आणि शून्य किती?
आठ.
आठ, आठ आणि नऊ सतरा, सतराशे सात हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ आणि आठ सतरा, सतराशे सात हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ सात किती? सोळा.
सोळा.
त्याच्यानंतर नऊ शून्य नऊ, नऊ नऊ अठरा, अठराशे आठ हातचाला एक, नऊ एक दहा, दहा आणि आठ अठरा, अठराशे आठ हातचाला एक, नऊ एक दहा, दहा आणि सात किती?
चौदा. अठरा.
सतरा.
सतरा.
त्यानंतर शून्य शून्य शून्य, दोन शून्य नाही बरं, फक्त एकच शून्य, गुणाकारामध्ये दोन शून्य होत असतात ते ध्यानात घ्यायचं आहे. शून्य शून्य शून्य, एक नऊ दहा, दहाशे शून्य हाताला एक, एक आणि दोन, दोन आणि आठ दहा, दहाशे शून्य हाताला एक, एक आणि दोन, दोन आणि सात किती? नऊ आणि एकाशी एक.
एक.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी तीन अंकी बेरीज आपल्याला समजलेली असेल. तर आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करताना शून्य अधिक एक पासून प्रॅक्टिस करायची, सांगितल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियम वापरायचा, त्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. कारण ही गोष्ट तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. ज्याला बिलकुल गणित जमत नाही अशा विद्यार्थी, शालेय विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना सांगा की बाबा हो, या ठिकाणी Navi Disha Academy प्लेलिस्टमध्ये गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स आहे, हा अगोदर पहिला कर, त्या ठिकाणी तुझ्या ऑटोमॅटिक गणिताच्या बेड्या तुटतील. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपण लाईव्ह क्लासमध्ये येत असल्यामुळं स्पर्धा परीक्षाच्या विद्यार्थ्यांना गणिताचा फायदा निश्चितच होईल. तर आता डेली दोन वाजता त्या ठिकाणी आपण क्लासमध्ये लाईव्ह येत असतो. आता त्याच्यानंतर ही गोष्ट लक्षात घ्यायची की शालेय विद्यार्थी जे पालक असेल, कदाचित त्यांनी व्हिडिओ पाहिला असेल तर दोन चार जणांना सांगा, स्वतःच्या मुलाला सांगा, आणि जे स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असेल, आपले नातेवाईक असेल कोणी त्यांनाही सुद्धा सांगा, आपले दोस्त मित्र असेल त्यांनाही सुद्धा सांगा की Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलचा बिलकुल जसं ऑफलाईनमध्ये समजतं त्याच पद्धतीने या ठिकाणी लाईव्ह समजेल याची या ठिकाणी काळजी घेण्यात आली आहे. आणि तुमचा गणिताचा प्रॉब्लेम लवकरात लवकर कसं त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल त्या ठिकाणी मी प्रयत्नशील आहे आणि त्याच्यासाठी मेहनतही सुद्धा चालू आहे. पण आपलं काम आहे की चार दोन चार जणांना सांगायचं म्हणजे काय करायचं की त्यांचंही सुद्धा भलं आणि तुमचंही सुद्धा भलं होईल. तर या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.